काय नाही रे.
चढाई करताना पहिली रेड करताना मोहांगी संघाकडून हा चढाई करताना रेडर रिकाम्या हाताने आपल्या कक्षमध्ये वापस.
मैंने ते वासाडली ना मोबाईल.
पवन राजा काकशेवड संघाकडून हा बारा नंबर जर्सी घातलेला खेळाडू, उंचपुरा असा खेळाडू, टोटच करण्यात माहीर, हँडटच करण्यात माहीर. या खेळाडूला आपल्या संघासाठी विजय मिळवून देण्यासाठी या खेळाडूवरती दावेदार तो खेळाडू आणि आपल्या संघाला विजय मिळवून देण्यासाठी तो प्रयत्न करेल, परंतु तोही या ठिकाणी बोनस घेण्याचा त्याचा प्रयत्न होता, परंतु तो सुद्धा रिकाम्या हाताने आपल्या कक्षमध्ये वापस. पुन्हा एकदा चढाई करताना त्या मोहांगी संघाकडून हा रेडर या ठिकाणी दुसरी रेड पहिल्या हाफची चढाई करताना त्या काकशेवड संघावरती आणि या ठिकाणी बोनस आणि हँड टच करण्याचा त्याचा प्रयत्न, बोनस पॉईंट घेऊन गेलाय तो मोहांगी संघ. पहिला गुण मिळवलाय तो मोहांगी संघाने. काकशेवड संघावरती हावी एक गुणांची बढत आणि या ठिकाणी सुंदर अशी पकड करण्याचा प्रयत्न, परंतु हा रेडर सक्सेसफुल रेडिंग. किती गुण घेऊन आलाय तो? दोन गुण, दोन गुण घेऊन गुणसंख्या झाले ती दोन काकशेवड संघाचे. पुन्हा एकदा चढाई करताना मोहांगी संघ एक गुणांचे बढतवर खेळतोय तो काकशेवड संघ. सुंदर असा या ठिकाणी सामना पाहायला मिळतोय आपल्याला मोहांगी आणि काकशेवड या संघामध्ये. याच्यानंतर जो सामना होणार आहे तो सात पायऱ्या वर्सेस बारीपाडा या संघाने सुद्धा तयारीत राहायचंय. पुन्हा एकदा एक गुण घेऊन गेलाय. गुणसंख्या झाली दोघांची दोन दोन. दोन हे संघ आता टक्के दोघांची गुणसंख्या दोन दोन. हा तो रेडर सुपर डुपर रेड मारणारा सुंदर असा या ठिकाणी बोनस मारण्याचा प्रयत्न, पंचांचा निर्णय मिळेल. अतिशय सुंदर असा सामना चालू आहे. बोन नाही, बोनस पॉइंट त्याचा या ठिकाणी सक्सेस झालेला नाही. चढाई करताना सहाच्या साखळीमध्ये खेळतोय तो काकशेवड संघ. चढाई करताना मोहांगी संघाकडून हा छोटासा असा खेळाडू, चपळ असा खेळाडू, अतिशय हुशार, टोटच करण्यात माहीर, लात मारून गुण घेण्याचा प्रयत्न. दोन्ही संघांची गुणसंख्या दोन दोन, अजून तरी बरो बरोती बराबरी. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई करताना हात तो रेडर आपल्या संघासाठी गुण मिळवताना प्रयत्न, पुन्हा एकदा टोटच करण्याचा त्याचा प्रयत्न. राईट रेडर, सुंदर असे दोघं संघांचे डिफेन्स, दोघं संघांची रेडिंग. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई करताना त्या काकशेवड संघाकडून एमटी रेड आणि मोहांगी संघाकडून हा चढाई करताना हा खेळाडू.
सहाच्या साखळमध्ये खेळतोय तो काकशेवड संघ. अतिशय या ठिकाणी विजय मिळवायचा असेल तर खूप सुंदर पद्धतीने पकड करावी लागेल,
महिला दिस.
थर्ड रेड
सुंदर प्रकारे रेडिंग करावी लागेल आणि ही
जामीन.
वाजणार हो.
डोर डायरेक्ट काकशेवड संघाकडून
थर्ड रेड
लवकर सांग जाणार आहे मग आड गोष्टी लावून पडाव.
पुन्हा एकदा चढाई करताना डो डायरेक्ट मध्ये या रेड मध्ये एकतर काकशेवड संघाला गुण द्यावे लागतील, एकतर गुण घ्यावे लागतील.
ना तो काय इथं सटल.
आणि पुन्हा एकदा चढाई करताना हा रेडर अतिशय चपळ असा खेळाडू. वेळ संपत चाललाय आणि रेडर या ठिकाणी आऊट झालेला आहे.
अरे बोनस तो हात टाकी राहील का?
बढत झाले ते मोहंगी संघाची.
हा हात मागला पाहिजे
या ठिकाणी एक गुणांची बढत त्या मोहांगी संघाकडे. पुन्हा एकदा चढाई करताना मोहांगी संघाकडून आणि मोहांगी संघाची ही डोर डायरेक्ट.
अरे लेट गाडी थोडी.
या ठिकाणी तुटार वाजलाय, भोंगा वाजलाय, म्हणजेच या ठिकाणी मारावं लागेल या तर मारावं लागेल. या ठिकाणी सुंदर असा फोर्स, सर्व साखळ तुटून पडले काकशेवड संघाचे आणि सक्सेसफुल डिफेन्स या काकशेवड संघाकडून पाहिला.
अरे बरा दिका दादा काही नाही.
दोन्ही संघ परत एकदा बराबरी पर. पहिला हाफ चालू आहे. जसा जसा वेळ संपेल तसा तसा या खेळात रंगत येईल. आमचे प्रेक्षक नजर लावून आहेत, आमचे पंच नजर लावून आहेत. अतिशय तीक्ष्ण नजर असणारे आमचे पंच कृष्ण भाऊ सुंदर अशी पंचगिरी करताना सुंदर असं नियोजन या ठिकाणी या जय बजरंग शिव टुर्नामेंट मध्ये आपल्या सर्व खेळाडूंचं या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.
हा एकच
आपण आलात, आमच्या टुर्नामेंटचं शोभा वाढवले त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा या टुर्नामेंटमध्ये तुमचं स्वागत, खेळाडूंचं स्वागत मनपूर्वक. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई करताना या मोहांगी संघाकडून हा रेडर, दोन्ही संघ बराबरी पर चढाई करताना आता काकशेवड संघाकडून हा लेफ्ट रेडर चढाई करताना राईट कडून आणि हँड टच करण्यात, टो टच करण्यात तो लेफ्ट रेडर या ठिकाणी पुन्हा चढाई करताना रिकाम्या हाताने परत पाठलाग करण्याचा प्रयत्न मोहांगी संघाकडून.
अरे या याला टाकी ना.
सुंदर अशी रेडिंग दोन्ही संघाकडून पाहायला मिळते. या ठिकाणी सुंदर अशी पकड करण्याचा प्रयत्न आणि पकड सक्सेसफुल होते का? पंचांचा निर्णय आणि रेडर आउट. गुण मिळालाय तो काकशेवड संघाला. अतिशय सुंदर खेळ करताना दोन्ही संघ
हो वाजणार आहे थर्ड रेड.
हा
आणि पुन्हा एकदा डोर डायरेक्ट काकशेवड संघाकडून.
मला
दोन्ही संघ डोर डायरेक्ट वर खेळ दाखवताना दोन्ही संघाची सुंदर अशी डिफेन्स, सुंदर अशी रेडिंग पाहायला मिळते आपल्याला. पुन्हा एकदा सुंदर अशी डिफेन्स करण्याचा प्रयत्न
वड वड वय वय
या ठिकाणी पंचांचा निर्णय.
थांब रे बोकडा की ना इने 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 गेला तो.
तीन गुण घेऊन आलाय तो raider. Super duper raid, super से ऊपर, सुंदर असे रेडिंग. या सुपर रेड मुळे काकशेवड संघ थोडा बढतीवर आणि या ठिकाणी मोहांगी संघ ऑलआउट होण्याच्या बेतात. हा रेडर चढाई करताना मोहांगी संघाकडून अतिशय सुंदर असा अँकल होल्ड करण्यात या ठिकाणी सुंदर असा पकड आणि ऑलआउट होण्यात या ठिकाणी पहिला हाफ समाप्त. पहिला हाफ समाप्तीनंतर आमचे गुण मास्टर सांगतील
हा.
आठ तीन. मोहांगी संघाची गुणसंख्या भेटतोय.
हे उगा पादर
या ठिकाणी सुंदर अशी कुस्ती पाहायला मिळते आणि त्या कुस्तीच्या दमाखमीत मोहांगी संघ आला आणि त्या काकशेवड संघाला गुण मिळाले ते तीन.
तिथे रग भरायला जा रे उगा पादड फायनलच मारली ती तिथे. रग भरायला जायला समोर नाही.
वन प्लस ऑलआउट करण्याचे दोन गुण म्हणजे तीन गुण मिळाले ते मोहांगी आहे काकशेवड संघाला. बढत झाले ते काकशेवड संघाचे आठ गुणांची. पुन्हा एकदा चढाई करताना मोहांगी संघाकडून हा नऊ नंबर जर्सी घातलेला हा खेळाडू अतिशय सुंदर असा रेडिंग, सुंदर असा लात मारून गुण घेण्याचा प्रयत्न. मोहांगी संघाला थोडी मेहनत करावी लागेल, साखळ पकड करावी लागेल, रेडिंग करावे लागेल. चढाई करताना आता हा काकशेवड संघाकडून हा रेडर या ठिकाणी तत्पर आहेत ते मोहांगी संघाचे डिफेंडर. सातच्या साखळीमध्ये खेळ करताना या ठिकाणी दिसत आहेत तो मोहांगी संघ. पुन्हा एकदा रिकाम्या हाताने वापस, पुन्हा एकदा चढाई करताना नऊ नंबर जर्सी घातलेला मागची रेड, एक गुण घेऊन बोनस घेण्याचा चान्स या ठिकाणी लात मारण्याचा, टो टच करण्याचा, हँड टच करण्याचा सर्वच गुण त्याने अवलंबले आहेत.
बांध पळानाच काम कर.
आणि या ठिकाणी सुंदर पकड त्या परत एकदा पाहायला मिळाली काकशेवड संघाकडून. पुन्हा एकदा गुणसंख्या मिळाली ती काकशेवड संघाला. पुन्हा एकदा चढाई करताना काकशेवड संघाकडून मोहांगी संघावरती थोडासा भारी पडतोय तो काकशेवड संघ, परंतु अजूनही मोहांगी संघाकडे वेळ खूप बाकी आहे. सुपर डुपर रेड मारल्या तर या ठिकाणी मोहांगी संघ निश्चितच विजयी होईल, परंतु या ठिकाणी काकशेवड संघ थोडा हुशारी दाखवताना आपल्याकडे बढत असल्यामुळं आपला तीस सेकंदाची पूर्ण एंट्री करून आपल्या कक्षमध्ये वापस. पुन्हा एकदा चढाई करताना हा मोहांगी संघाकडून हा रेडर, सुंदर असा रेडर. आपल्या संघाला विजय मिळवून देण्यासाठी मेहनत करावी लागेल, कष्ट घ्यावे लागतील, हँड टच करावे लागेल, सुपर डुपर रेड मारावे लागेल. या मोहांगी संघाला साखळ तोडावी लागेल आणि त्या डिफेन्सला कन्व्हिन्स करावं लागेल, चुकी कराव्या लागतील, परंतु रिकाम्या हाताने या ठिकाणी गोड रेड या काकशेवड संघाकडून.
इकडे
एकतर गुण घेऊन जावे लागतील, एकतर गुण द्यावे लागेल. या काकशेवड पुन्हा एकदा सुंदर असा या ठिकाणी किती गुण घेऊन गेलाय तो. पुन्हा एकदा या रेडरने सुपर डुपर रेड मारले होते. मोहांगी संघाने सुंदर अशी पकड केली होती, परंतु रेडर सक्सेसफुल झालेला आहे. चढाई करताना पुन्हा एकदा मोहांगी संघाकडून हा रेडर एक गुण घेऊन आलाय तो मोहांगी संघाचा. मोहांगी संघ आता सामना करतोय तो चारच्या साखळीमध्ये. रेडर या ठिकाणी थोडासा बढत असल्यामुळं हुशारीचा दिमाकीचा गेम दाखवताना. याच्यानंतर जो सामना होणार होतो सात पायऱ्या वर्सेस बारीपाडा महाकाल या संघाने लवकरात लवकर तयारीत राहायचंय. सात पायऱ्या वर्सेस बारीपाडा या ठिकाणी आमचे निलेश भाऊ यांनी तुम्हाला सूचना दिलेली आहे, लवकरात लवकर हजर व्हायचंय. या ठिकाणी वेळ वाया घालल्यास या ठिकाणी सामना चालू झालाय. दीड मिनिटाचा खेळ, दहा गुणांची बढत त्या काकशेवड संघाकडे. चढाई करताना मोहांगी संघाकडून हा नऊ नंबर जर्सी घातलेला आतमध्ये जाऊन बोनस मारण्याचा प्रयत्न सक्सेसफुल. एक गुण कमी झालाय, नऊ गुणांची बढत तोडायची आहे ती फक्त काही मिनिटांमध्ये. चारच्या डिफेन्स मध्ये खेळ करता येतो मोहांगी संघ. अतिशय तत्पर साकळ रेडर सुंदर असा चढाई करताना हा काकशेवड संघाकडून अजून तरी वेळ वाया गेलेले नाही. काकशेवड संघ खूपच हुशारीचा दिमाकीचा खेळ दाखवताना अजूनही या मोहांगी संघाला खूप मेहनत घ्यावी लागेल. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई करताना मोहांगी संघाचा खेळाडू खूपच दूर फेकलाय. जसा टेनिस बॉल टप्पा पाडून फेकतो तसा या खेळाडूला त्या खेळाडूने टप्पा पाडून फेकला. गुण मिळालाय ते काकशेवड संघाला. अतिशय सुंदर असा खेळ दाखवताना काकशेवड संघाचा तीनशे डिफेन्स मध्ये खेळताय. पकडला तर दोन गुण मिळतील, पण त्या दोन गुणांनी तुम्हाला विजय मिळणार नाही, तर काहीतरी पकड करून सुपर डुपर रेड मारावे लागतील.
मला काय माहिती, त्या सांगतील तर मी वाजेल ना. अरे बरोबर आहे यार. थर्ड होई.
लॅरो रेडर आउट लिहिल्या कळलं तुम्हाला
गोपानी काय गलती मला का मोजायला यायलात नाही, फक्त भोंगा वाजायला मोजाला कंग.
थर्ड रेड
आता ऐकील येईल बट असाल माहिती.
भोंगावाला जरा नीट राहा रे. या ठिकाणी पुन्हा एकदा तुला आउट कर घे काय. खूप सुंदर असा सामना या ठिकाणी मोहंगी आणि काकशेवड या दोन स- या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. थोडासा या ठिकाणी मोहंगी संघ कमी पडलाय. ऑल आउट आणि ऑल इन आणि टाइम ऑफ झालाय. खूपच मोठ्या गुणांनी विजय मिळवलाय त्या काकशेवड संघाने.
हा म्हणा आता कितले आता.